New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी वस्त्र उद्योगातील विविध घटकांना प्रत्यक्ष भेटी देऊन सखोल माहिती जाणून घेतली. सायंकाळी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनच्या प्रांगणात विविध उद्योजकांनी तयार केलेल्या उत्पादनाची पाहणीही केली. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी वस्त्रोद्योग आणि संस्थेची माहिती दिली. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी प्रामुख्याने इचलकरंजीतील साध्या यंत्रमाग धारकांच्या समस्या मांडल्या. खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीला आणखीन गतीनं पुढे नेण्यासाठी केंद्र सरकारकडून भरीव सहकार्याची मागणी केली. खासदार धनंजय महाडिक यांनी उद्योजकांना बळ देण्यासाठी सरकारनं निश्चित धोरण आखावं असं सुचवलं. आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजीच्या वस्त्र उद्योगाला नवीन दिशा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं प्रलंबित मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी वीज बिलाच्या कचाट्यातून बाहेर काढून वस्त्र उद्योगाला उभारी देण्यासाठी सौर ऊर्जा योजनेला भरीव सहकार्य करण्यासाठी राज्य सरकारला सूचित करावं. त्याचबरोबर केंद्र शासनाकडून दिली जाणारी टफ योजना पूर्ण क्षमतेनं पुनश्च सुरू करण्याची मागणी केली. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून दिली जाणारी टफ योजना पूर्ववत कशी सुरू होईल आणि इचलकरंजीला लॉजिस्टिक पार्कची गरज असून त्या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. उत्पादित मालाला जागतिक बाजारपेठ मिळवण्यासाठी निर्यात धोरणात निश्चितपणे आवश्यक ते बदल केले जातील. वीज बिलातून मुक्ततेसाठी केंद्र सरकारनं अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्याचं ध्येय ठरवलंय. त्याचाही फायदा इचलकरंजीतील वस्त्र उद्योगाला कसा होईल याचा अभ्यास सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी इचलकरंजीत उत्पादित होणाऱ्या कापडाची निर्यात ओम ब्रँड या नावानं होण्यासाठी तयार केलेल्या लोगोचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, बिहारचे आमदार सर्वेश, पॉवरलूम असोसिएशनचे उपाध्यक्ष रफिक खानापुरे यांच्यासह संचालक आणि वस्त्र उद्योगातील विविध संस्था, संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी, उद्योजक उपस्थित होते.